हर हर महादेव. नमस्कार बंधूंनो आणि भगिनींनो, JyotishWani TV या आपल्या विश्वासार्ह ज्योतिष चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाच्या आणि अनेक जण आतुरतेने वाट पाहत असलेल्या विषयावर चर्चा करणार आहोत. मिथुन राशीच्या जातकांसाठी पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून राहू ग्रह शततारका नक्षत्राच्या तिसऱ्या चरणात प्रवेश करत आहे आणि हा प्रवेश आपल्या जीवनात नेमके कोणते परिणाम घेऊन येणार आहे हे आज सविस्तरपणे समजून घेऊया. या पहिल्याच भागाच्या शेवटी मी आपल्याला विनंती करते की कमेंटमध्ये हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम, जय शनिदेव नक्की लिहा, जर मनात श्रद्धा असेल तर. मिथुन राशीचा स्वामी बुध आहे आणि राहू हा बुधाचा मित्र मानला जातो. सध्या राहू आपल्या कुंडलीत नवम्या भावात म्हणजेच भाग्यस्थानात विराजमान आहे. नवमा भाव हा भाग्य, धर्म, पिता, उच्च शिक्षण, लांब पल्ल्याच्या यात्रा, अध्यात्म आणि जीवनाची दिशा ठरवणारा अत्यंत महत्त्वाचा भाव मानला जातो. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून राहू शततारका नक्षत्रात आला, पण तो चौथ्या चरणात असल्यामुळे अपेक्षित सकारात्मक परिणाम अनेकांना जाणवले नाहीत. उलटपक्षी मानसिक तणाव, कामे बनता बनता अडकणे, वैवाहिक जीवनातील ताण, कार्यक्षेत्रातील अडथळे, प्रवासातून लाभ न मिळणे, वडिलांच्या आरोग्याची चिंता अशा अनेक गोष्टी समोर आल्या. बंधूंनो, इथेच मी आपल्याला आठवण करून देते, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि ज्योतिषवाणी टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आता पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून राहू शततारका नक्षत्राच्या तिसऱ्या चरणात म्हणजेच सुमारे पंधरा अंशांवर बलवान अवस्थेत प्रवेश करणार आहे. ज्योतिषशास्त्रात जेव्हा ग्रह तिसऱ्या चरणात येतो तेव्हा तो युवावस्थेत मानला जातो, म्हणजेच त्याची कार्यक्षमता, प्रभाव आणि परिणाम देण्याची ताकद अधिक वाढते. हा बदल मिथुन राशीच्या जातकांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. जे प्रश्न मागील काळात अडकून राहिले होते ते हळूहळू सुटू लागतील. व्यावसायिक प्रवास, नोकरी, व्यापार, real estate, share market, property तसेच विदेशाशी संबंधित संधी यामध्ये सकारात्मक हालचाल सुरू होईल. जर अद्याप लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या इष्टदेवाचे नाव नक्की लिहा. राहूची पाचवी दृष्टी लग्नावर पडत असल्यामुळे जे मन आधी अस्थिर होते, संभ्रमात होते, निर्णय घेता येत नव्हते, ते आता हळूहळू स्थिर होईल. आत्मविश्वास वाढेल, निर्णय क्षमता मजबूत होईल आणि काम करावे की नको हा संभ्रम दूर होईल. शिक्षण, आरोग्य, व्यवसाय, वैवाहिक जीवन तसेच मांगलिक कार्यांमध्ये अडथळे कमी होतील. राहू हा भ्रमाचा ग्रह असला तरी योग्य अवस्थेत तोच ग्रह असामान्य यशाचे द्वार उघडतो. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
राहूची सातवी दृष्टी सूर्याच्या राशीवर जात असल्यामुळे भावंडांशी, नातेवाईकांशी थोडे संयमाने वागणे गरजेचे आहे. इथे समजूतदारपणा आणि संवाद महत्त्वाचा ठरेल. परंतु ऑनलाईन क्षेत्र, सोशल मीडिया, सरकारी अर्धसरकारी कामे, इंटरनॅशनल प्रोजेक्ट्स आणि स्टॉक मार्केटमध्ये विशेष लाभाचे योग तयार होतील. पुन्हा एकदा सांगते, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. राहूची नवमी दृष्टी पंचम भावावर पडत असल्यामुळे विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षणात यश, प्रेमसंबंधांमध्ये स्थिरता, I T, medical, engineering, राजकारण, शेअर मार्केट आणि संशोधन क्षेत्रात मोठी संधी मिळू शकते. मिथुन राशीचा स्वामी बुध आणि राहू यांची मैत्री असल्यामुळे योग्य दशा अंतर्दशा असेल तर अचानक मोठा फायदा मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचा अनुभव शेअर करा. राहू हा कलियुगाचा राजा मानला जातो. तो सामान्य माणसालाही असामान्य उंचीवर नेऊ शकतो. फक्त कुंडलीतील स्थिती योग्य असली पाहिजे. कृषी, लोखंड, खनिज, मेडिकल, छोटे मोठे व्यवसाय, रस्त्यावरील व्यापार, रिअल एस्टेट या सर्व क्षेत्रात राहू मोठे परिवर्तन घडवू शकतो. लाईक आणि सबस्क्राईब करून आमच्या ज्योतिषवाणी टीव्ही परिवाराचा भाग बना. उपाय, खास लक्ष द्या. भगवान शंकरांचा रुद्राभिषेक करा. ओम नमः शिवायचा जप करा. ओम भ्राम भ्रीम भ्रौं सह राहवे नमः याचा जप करा. घरात मोरपंख ठेवा. भटक्या कुत्र्यांना अन्न द्या. ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप करा. हे उपाय श्रद्धेने केल्यास राहूचे नकारात्मक प्रभाव कमी होऊन सकारात्मक फलं मिळू शकते. इथेच आजचा व्हिडिओ समाप्त करते. लवकरच नवीन आणि उपयुक्त ज्योतिषीय माहिती घेऊन पुन्हा भेटू. तोपर्यंत हर हर महादेव, जय शंकर.